सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नर तालुक्यातील माळेगाव येथे आईच्या कुशीत काही तासात त्यांचे बछडे विसावल्याचा प्रसंग वन विभागाने लावलेल्या नाईट व्हिजन ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाला आहे. काल सकाळी बिबट्याचे 3 बछडे आढळून आल्याने त्यांना सुरक्षितरित्या ताब्यात घेऊन बिबट्या मादीच्या संपर्कात ठेवण्यात आले. सिन्नर तालुक्यातील माळेगाव नामदेव रामचंद्र काकड यांच्या मळ्यात ऊसतोड चालू असताना ऊसतोड कामगारांना सकाळी बिबट्याचे 3 बछडे मिळाले. सुरक्षितरित्या ताब्यात घेऊन सायंकाळी मिळालेल्या ठिकाणी झोपली खाली ठेवून बिबट्या मादीच्या संपर्कात ठेवले. Nashik पश्चिम वन विभागाचे उपवनरक्षक पंकज गर्ग, सहाय्यक वनसंरक्षक अनिल पवार, वनपरिक्षेत्राधिकारी मनीषा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सुजित बोडके, वनरक्षक संजय गीते यांनी नामदेव रामचंद्र काकड यांच्या शेतात ऊसतोड चालू असताना सकाळी 7 वाजेच्या सुमारास बिबट्याच्या 3 बछडे दिसून आल्याचे काळजीपूर्वक ताब्यात घेऊन पुन्हा सायंकाळी इको टीमसोबत मिळालेल्या ठिकाणी ठेवून ट्रॅप कॅमेऱ्याद्वारे मादी पिल्लांना घेऊन जाण्याचे दृश्य कैद केले. जागर जनस्थानसाठी कैलास येवले, सिन्नर.